सूचनेच्या कालावधीमध्ये उपस्थित राहिलात त्याबद्दल मुख्यमंत्री सहायता निधी आणि शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी आपले आभार आणि स्वागत करतो. पत्रकार परिषदेत घेण्याचा मूळ उद्देश आपल्याला ठाऊक आहे की आपल्या राज्याचे लोकप्रिय आणि संवेदनशील मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच मुख्यमंत्री सहायता निधीचे कक्षप्रमुख श्रीयुत मंगेश चिवडे सर यांच्या सूचनेनुसार आपण एक आरोग्याची वारी आपल्या दारी हा उपक्रम सुरू केलेला आहे. आपण आपल्या हातामध्ये बघितलं तर हा उपक्रम 1 ऑगस्ट पासून बीड जिल्ह्यातून याची सुरुवात झालेली आहे आणि ही आरोग्याची वारी संपूर्ण राज्यभर आता फिरणार आहे. या वारीचा मुख्य उद्देश असा आहे की आतापर्यंत आपण केलेलं मुख्यमंत्री सहायता निधीचं काम तळागाळातील गोरगरीब रुग्णापर्यंत पोहोचवणे, तसेच मुख्यमंत्री सहायता निधी योजना काय आहे, कशा पद्धतीने आहे, मुख्यमंत्री सहायता निधीचा लाभ कसा घ्यावा, ही माहिती पत्रकार बांधवांच्या माध्यमातून प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण ही पत्रकार परिषद घेतली आहे. आतापर्यंत मुख्यमंत्री सहायता निधीमधून 301 कोटीचं विक्रमी वितरण संपूर्ण राज्यभर झालेलं आहे. मी पुन्हा एकदा सांगतो, आतापर्यंत राज्यभर मुख्यमंत्री सहायता निधी मार्फत राज्यामध्ये 301 कोटीचं वितरण झालेलं आहे आणि 36,000 रुग्णांचे यामुळे प्राण वाचलेले आहेत. महाविकास आघाडीच्या काळामध्ये 2.5 वर्षाच्या कालखंडामध्ये फक्त 2.5 कोटीचं वितरण झालं होतं. आपल्याला त्या गोष्टीकडे जायचं नाहीये, परंतु या 2 वर्षाच्या कालखंडामध्ये 301 कोटीचं वितरण आपण केलेलं आहे आणि आपल्या नांदेड जिल्ह्यासाठी 5.5 कोटीचं वितरण यामध्ये झालेलं आहे. मला वाटतंय आज या परिस्थितीमध्ये बघितलं तर ही प्रभावीपणे राबवली जाणारी मुख्यमंत्री सहायता योजना बऱ्यापैकी चांगल्या पद्धतीने चालू आहे, परंतु आपल्या माध्यमातून आपण जास्तीत जास्त याचा प्रचार प्रसार केला तर हा आकडा नक्कीच 400 कोटीपर्यंत जाऊन प्रत्येक गोरगरीब रुग्णाला याचा लाभ होईल. आपण पाहतो, आपण फील्डवर असतो, फील्डवर असताना बऱ्यापैकी अपघाताचं प्रमाण वाढलेलं आहे. कुठलाही अपघात असेल तर त्या ठिकाणी तात्काळ 1 लाख रुपयाची मदत आपल्याला मुख्यमंत्री सहायता निधीतून मिळते. आपण बघतो आता किडनीचे रुग्ण वाढलेत, त्यानंतर दुसरा आजार महत्त्वाचा वाढणारा म्हणजे कॅन्सर. कॅन्सरसाठी सुद्धा त्या ठिकाणी 1 लाख रुपयाच्या मदतीचं प्रयोजन आहे. घरात लहान मुलगा असेल, प्रीमॅच्युअर बेबीचं प्रमाण आपण बघतो वाढलेलं आहे. 7व्या 8व्या महिन्यात डिलिव्हरी होतात, आपल्याला काचेच्या पेटीत मुलांना ठेवावं लागतं, त्यासाठी किंवा त्याला कुठला आजार असेल त्यासाठी सुद्धा त्याला 1 लाख रुपयाची मदत मिळते. खेडोपाडी आपले आईवडील असतील, बुजुर्ग असतील, आजी आजोबा असतील, त्यांना गुडघा आणि खुबा याचा त्रास असतो. कोविड नंतर बऱ्यापैकी लोकांना खुबा प्रत्यारोपणाची गरज लागली आहे, त्यासाठी सुद्धा 1 लाख रुपयाचं प्रयोजन मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये आहे. सांगण्याचा उद्देश एवढाच आहे, गंभीर आणि महागड्या शस्त्रक्रिया जेव्हा आपल्याला करण्याची गरज येते त्यावेळी आपली धावपळ उठते, तारांबळ उठते, आपल्याला लक्षात येत नाही की कुठल्या कशा पद्धतीने सहाय्य मिळावं.
मुख्यमंत्री सहायता निधी मिळवण्यासाठी कुठल्याही आमदार खासदाराच्या पत्राची गरज नाही.
समोर खुर्च्या घे महेश.
तुम्ही थेट तुमच्या मोबाईलवरून सुद्धा मुख्यमंत्री सहायता निधी मिळवू शकता. या ठिकाणी तुम्हाला टोल फ्री क्रमांक दिलेला आहे, यावर मिस कॉल मारल्यानंतर अर्ज प्राप्त होतो आणि आपल्या मोबाईलवर PDF बनवून जर तो अर्ज मेल केला तर 5 ते 7 दिवसाच्या आतमध्ये मुख्यमंत्री सहायता निधी थेट आपल्या हॉस्पिटलच्या खात्यात जमा होतो.
पांडू पाटील त्याला बसू द्या. समोर
एवढी सरळ साधी सोपी प्रक्रिया आहे, परंतु लोकांना माहीत नसल्यामुळे याची जनजागृती मोहीम आपण सुरू केलेली आहे. तर यामध्ये सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे आपण आहात. आपण दररोज फील्डवर असता, खेडोपाडी आपला संपर्क असतो, आपला मित्र, भाऊ, बहन, नातेवाईक कुणी असेल. माझी आपल्याला एक विनंती आहे की आपण ही योजना जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवावी, सांगावं. त्यांना सांगू शकता की ही योजनेचा फॉर्म भरण्यासाठी आपल्याला नांदेड शहरात जायची गरज नाही. तुम्ही तुमच्या मोबाईलवर अगदी सोप्या पद्धतीने PDF करून हा मोबाईल फॉर्म भरू शकता आणि तुमच्या खात्यामध्ये ती रक्कम जमा करू शकता. हॉस्पिटलमध्ये सुद्धा कोणाला भेटायची गरज नाही, फक्त एस्टिमेट घ्यायचं, उत्पन्न दाखला काढायचा आणि सहज सोप्या पद्धतीने आपल्याला ही मदत हॉस्पिटलला मिळून जाते. तर एवढाच महत्त्वाचा संदेश देण्यासाठी आज मी इथे आलेलो आहे. 1 तारखेपासून संपूर्ण महिनाभर अगदी गडचिरोली, कोकण, खानदेश, विदर्भ सगळीकडे जाणार आहे. तर आपण या ठिकाणी आलात आणि या ठिकाणची ही माहिती आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवावी अशी आपणास नम्र विनंती. आता आपल्याला काही प्रश्न असतील, शंका असतील तर आपण विचारू.
तर आता जिल्ह्याच्या ठिकाणी योजना चालू आहे, तालुक्या ठिकाणी चालू करायला काही तालुक्या ठिकाणी ही जे
म्हणजे
तालुक्या ठिकाणी तालुका
मुख्य तालुक्या ठिकाणी
हॉस्पिटल का
हॉस्पिटल आहेत पण
संलग्न नाही.
नाही, म्हणजे या योजनेमध्ये लोहा तालुक्यामधला एखादा रुग्णालयाची नोंद व्हावी.
त्यांचं म्हणणं आहे साहेब की
रुग्णालय आहे.
रुग्णालय मोठे तर रुग्णालयामध्ये
रुग्णालय आहेत, परंतु इथं
रुग्णालय आहे, त्यांनी मागणी केली.
सुविधा मिळाली.
सुविधा मिळाली पाहिजे.
हॉस्पिटलला मागणी करावं आणि
हा.
बघा, जसं आपलं हे मोफत आहे ना, तसं अंगीकृत करणं सुद्धा मोफत आहे.
हॉस्पिटलला मागणी केलेली आहे. मंजूर हॉस्पिटलला मागणी केलेली आहे, फक्त आणखी त्यांना मंजुरी म्हणून आली.
तुम्ही त्याला एकही रुपया लागत नाही.
कोणत्या हॉस्पिटल?
त्यांनी त्यांचे डॉक्युमेंट घेऊन जायचे
आणि दोन ऑपरेशन वाले.
काय वापस आले मागणी केली ना.
नाही सर, त्यांनी पुरेशा दिल्यानंतर कोणाचा.